नमस्कार मंडळी, 12 एप्रिल वार शनिवारला आलेली आहे hanuman jayanti आणि त्याच दिवशी chaitra purnima देखील आलेली आहे. तर तुमच्या जवळपास कुठे जर बजरंगबलीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक नैवेद्य जो आहे तर तो हनुमानरायांना अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने बजरंगबली हनुमंतराया आपल्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होऊन आपलं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडीअडचणी आहेत तर ते त्या नष्ट करतील. बघा, आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अनेक अडचणी, अडथळे, समस्या असतील, तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर हा नैवेद्य अर्पण करा. कारण आत्ताच्या या कलियुगात हनुमंतराया बजरंगबली हे चिरंजीव आहेत आणि भक्तांच्या मनातील छोट्याशा इच्छा देखील ते खूप लवकरात लवकर पूर्ण करतात. कारण हे 2025चं जे वर्ष आहे तर ते मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली येत आहे आणि यामुळेच आपल्याला हनुमंतरायांना म्हणजेच बजरंगबलींची सेवा उपासना करणे अतिशय अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला सर्व संकटांपासून, दुःखांपासून दूर राहायचं असेल तर या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्याला हनुमंतरायांना जो एक नैवेद्य आहे तर तो बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अर्पण करायचा आहे. 11 रुईच्या पानांचा किंवा फुलांचा तुम्हाला आवर्जून हार बनवायचा आहे, माळ बनवायची आहे, ती बजरंगबलीला तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोळ फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तर तो देखील अर्पण करायचा आहे. आणि तुमची एखादी कठीणातील कठीण खूप इच्छा आकांक्षा असेल आणि ती कितीही प्रयत्न करून का कष्ट करून जर पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या शनिवारपासून म्हणजे हनुमान जयंतीपासून बरोबर 5 शनिवार किंवा 11 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर बनारसी पान जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून हनुमान रायांना अर्पण करायचं आहे. सोबतच चमेलीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. श्री swami samarth.